धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडीकोत्रीजवळ
नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. यामध्ये तिघेजण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक पाच जून रोजी पहाटे तीन वाजण्याच्या दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावर
वडीकोत्रीजवळ.
आहे. यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. देशातील लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतमोजणी ही मंगळवार दिनांक चार जून रोजी झाली. त्यात अनेक दिग्गज नेते मंडळींचा पराभव झाला तर काहींनी विजय खेचून आणण्यात यश मिळवले. त्यात बीडचे बजरंग सोनवणे यांच्या नावाचा समावेश आहे. मात्र आता सोनवणे यांच्या ताफ्यातील गाडीला भीषण अपघात झाला. बीड लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. त्यात सोनवणे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. याच ऐतिहासिक यशानंतर सोनवणे हे मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी निघाले होते. मात्र याच दरम्यान बजरंग सोनवणे यांच्या गाडीला त्यांच्याच ताफ्यातील एका गाडीने येऊन जोराची धडक दिली. यामध्ये गाडी अत्यंत वेगात असल्याने मोठ्या प्रमाणात गाड्यांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही हानी झाली नसून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सुखरूप आहेत. मात्र किरकोळ मार लागलेल्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले.